सांगली दुधाला प्रति लिटर किमान 40 रुपये दर मिळाला पाहिजे या प्रमुख मागणीसाठी दूध उत्पादक शेतकरी संघर्ष समितीतर्फे सोमवारी सांगलीतील स्टेशन चौकात विधानभवनाच्या पोस्टरला दुग्धाभिषेक घालून शेतकऱ्यांची राज्य सरकारचा निषेध केला. सरकारविरोधात जोरदार घोषणाही देण्यात येत होत्या. सांगलीत किसान सभेच्या राज्याध्यक्ष उमेश देशमुख, नागरिक जागृती मंचचे अध्यक्ष सतीश साखळकर, डॉक्टर संजय पाटील, नितीन चव्हाण, विजय वसाटे, रियाज जमादार, वर्षा गडचे, उदय पाटील आदींच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आले. उमेश देशमुख म्हणाले, दूध दराच्या प्रमुख मागणीसाठी राज्यभर दिनांक 28 जूनपासून दूध उत्पादक संघर्ष समितीतर्फे आंदोलन सुरू आहे. दूध उत्पादकांमध्ये तीव्र नाराजी असून राज्यात या नाराजीचा उद्रेक आंदोलनांच्या निमित्ताने पुढे येत आहे. उत्स्फूर्तपणे दूध उत्पादकांनी ठिकठिकाणी रास्ता रोको, उपोषणे, निदर्शने सुरू केली आहेत. सरकारने या सर्व आंदोलनाची दखल घ्यावी व दूध उत्पादकांच्या मागण्या मान्य कराव्यात, असे आवाहन दूध उत्पादक शेतकरी संघर्ष समिती सरकारला करीत आहे. सरकारने मागणीकडे दुर्लक्ष केल्यास राज्यभर तीव्र आंदोलन छेडण्याचा निर्णय शेतकऱ्यांनी घेतला आहे.
दूध भुकटी आयात करणाऱ्या केंद्र सरकारचं गाईच्या दुधाला 40 रुपये भाव मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. आज महाराष्ट्रामध्ये गाईच्या दुधाचे दर कोसळलेले आहेत. साधारणतः 22 ते 27 रुपयेपर्यंत या महाराष्ट्रातील सर्व दूध संस्था आणि सहकारी दूध संस्था ह्या दर द्यायला लागलेल्या आहेत. महाराष्ट्र सरकारनं खरं तर 34 रुपयेच्या खाली कुठल्याही दूध संस्थेनं दर द्यायचा नाही हे परिपत्रक काढून सुद्धा महाराष्ट्रातील एकही दूध संस्था त्याची अंमलबजावणी करताना दिसत नाही आणि महाराष्ट्र सरकार कुठलीही कारवाई करायला तयार नाही. आज केंद्र सरकारनं दूध 10,000 टन दूध भुकटी ही आयात केलेली आहे आणि महाराष्ट्रामध्ये साधारणतः 3.5 लाख टन दूध भुकटी एकट्या महाराष्ट्रात पडून आहे. असं असताना महाराष्ट्र सरकार या दूध भुकटीला निर्यातीला कुठल्याही प्रकारचं प्रोत्साहन न देता बाहेरचीच आयात जर करत असेल तर शेतकऱ्यांच्या दुधाला भाव कसा मिळणार हा खरा शेतकऱ्यांच्या समोरचा प्रश्न आहे. त्यामुळं या सरकारनं जे काय अंमलबजावणी करून 34 रुपयेपेक्षा आज जर पाहिलं तर उत्पादन खर्च पाहता 40 रुपये दर दिला पाहिजे आणि तशा प्रकारचे आदेश या महाराष्ट्रातील दूध संस्थांना द्यावेत अशा प्रकारची मागणी आम्ही आज या ठिकाणी करतो आहोत.